अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Diwali coming soon status create करणार आहोत. खूप जणांच्या कमेंट आणि इंस्टावरती तर खूप मेसेज येत होते की भावा दिवाळी येत आहे, दिवाळी स्पेशल व्हिडिओ घेऊन ये. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण Diwali coming soon status create करणार आहोत आणि पुढे जे आहे तुम्हाला दिवाळी स्पेशल व्हिडिओ मिळतच राहतील. तर आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, काय विषय नाही, सिम्पली जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावना बहिणींना प्रॉब्लेम होतो तर काय विषय नाही, तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही सिम्पली Rahul Pathare टेलिग्रामवरती सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि इथं जे मी kinemaster यूज करतो ते इथं पिन केलेले बघू शकता, यावरती क्लिक करून तुम्ही हे kinemaster पण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दि-, दिसतच आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं इंस्टाला, काय करताय नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका, कारण तुम्ही व्हिडिओला नंतर लाईक करायला विसरून जाता. आणि चॅनलवरती तुम्ही फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो. तर त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
आणि चिवडा आणि मला लाडू पाहिजे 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 पाहिजे. मला लाडू पाहिजे. लाडू पाहिजे.
One, two.
लाडू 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 लाडू.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकॉन असेल यावरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट करायच्या नंतर तुम्हाला दोन पी एन जी सर्वात पहिले यूज करायचे. एक टेक्स्ट पी एन जी बघू शकता, ही कमिंग सून, आणि एक कार्टून पी एन जी. दोन पी एन जी तुम्हाला ॲड करायचे आहे. ॲड केल्याच्या नंतर यांची जी लेंथ आहे ही पी एन जी जी आहे तुम्हाला या दहा पॉईंटपर्यंत घेऊन टाकायची, दहा पॉईंट तीन सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. जी पहिली पी एन जी बघू शकता एवढी घेऊन टाकायची तुम्हाला, ठीक आहे. एवढी घेतल्याच्या नंतर दहा सेकंद तीन पॉईंटपर्यंत घेऊन टाकायची आहे. त्यानंतर पहिला जो कट यावरती तुम्हाला कट मारायचा आहे, ठीक आहे, कट करायचा आहे. तर तुम्हाला पहिला जो कट आहे हा तुम्हाला चार सेकंद सात पॉईंटवरती द्यायचा आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला कैचीचं ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आणि इथं तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ठीक आहे, जेणेकरून याचे दोन पार्ट होतील, ठीक आहे. याचे दोन पार्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला या याची जी लेंथ आहे या अठ्ठावीस सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. आता हे जो पी एन जी आहे याच्या अठ्ठावीस ते तीस सत्तावीस सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. सिम्पली आपण सत्तावीस सेकंदापर्यंत घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं आता ऑडिओच्या ऑप्शनवरती जाऊन या सर्वात पहिले ऑडिओ ॲड करून टाकूया, ठीक आहे, जेणेकरून परफेक्टपणे बीटनुसार जे आपले ॲड होऊन जातील, ठीक आहे. तर आपण इथं आता परफेक्टपणे ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर आपण थोडंसं याला एकदा ऐकून घेऊया. तर इथनं जे फास्ट सुरुवात होते, ठीक आहे. तर आता आपण इथं परत ऐकून घेऊया. तर इथं परफेक्टपणे आलेलो आहे आपण. तर आता आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला इथं चौदा सेकंदापर्यंत यायचं आहे. आपण चौदा सेकंदापर्यंत येऊन जाऊया, ठीक आहे. थोडंसं आपण ऐकून घेऊया वाटलं सर परफेक्टपणे. इथं चौदा सेकंदापर्यंत यायचं आहे, ठीक आहे. सिम्पली चौदा सेकंद बघू शकता इथे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला कचराच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला पण तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून दोन पार्टमध्ये याला कन्वर्ट करून टाकायचं, ठीक आहे. तर सर्वात पहिले पहिले आता आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता पहिले या यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, ठीक आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, क्लिक ग्राफिक्स ॲड करायची, बघू शकता ही वाली ग्राफिक्स ॲड करून घ्यायची, ठीक आहे. ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ही ग्राफिक्स ॲड करू शकता आणि ग्राफिक्स तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. यामधला तुम्हाला चार नंबरचा इफेक्ट इथे ॲड करायचा आहे. इथे ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथं याला सोडून द्यायचं आणि इथं तुम्हाला हे बघू शकता या पहिल्या पा पार्ट याचा जो पहिला बॉक्स आहे यावरती क्लिक करायचा आपल्याला पहिल्या कार्टूनच्या बॉक्सवरती, ठीक आहे. त्यानंतर परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि कॉल मी डीजे हा इफेक्ट तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. यामधला तुम्हाला एक नंबरचा इफेक्ट इथं ॲड करून टाकायचा, ठीक आहे. ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला करायचं काय, आता बघू शकता आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे आणि इथं तुम्हाला हा जो इथं पी एन जी सेकंड नंबरला जे कार्टून कमिंग सूनची पी एन जी आहे इथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला याला कैची सेट ऑप्शनतून डायरेक्टली फुल करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला मल्टिप्लायवरती सोडायचं, ठीक आहे. मल्टिप्लायवरती सोडल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता या कार्टूनच्या इथपर्यंत घेऊन टाकायची या पी एन जीपर्यंत, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला यावरती क्लिक करायचं आणि इथं थ्री डॉट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ठीक आहे. क्लिक केल्याच्या नंतर याला असं पुढं स्क्रॉल करायचं या व्हिडिओला, इथनं जे बीट फास्ट होते तर यावरती आपल्याला इथं ॲड करून टाकायचं, ठीक आहे. इथनं असं घेऊन टाकायचं, ठीक आहे. परत आपल्याला इथं मध्ये व्हिडिओ ऐकून घ्यायचा आहे कारण की इथं परत बीट चेंज होते, तर आपण ऐकून घेऊया थोडासा.
लाडू पाहिजे.
तर इथं लाडू पाहिजे, आपण ऐकून घेऊया परत एकदा. तर इथं आपल्याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, परत तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं, ठीक आहे. आणि ऐकून घ्यायचं परत.
लाडू पाहिजे.
तर आता इथं बघू शकता इथं परत बीट फास्ट होते. तर सिम्पली तुम्हाला इथं इथपर्यंत या व्हिडिओला पुढं खेचून असं पुढं घ्यायचं, ठीक आहे, जेणेकरून इथं परफेक्टपणे ॲड होऊन जाईल. बघू शकता तुम्ही आता तर परफेक्टपणे ॲड होऊन गेलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. सिम्पली व्हिडिओच्या एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं कैची साईडच्या सॉरी मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करून टाकायची आणि हिला फुल स्क्रीन करायचं. हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ले शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता जिथं आपला पहिला कार्टून पी एन जी निघते तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करून टाकायची आहे. बघू शकता ही वाली पी एन जी आहे. ॲड केल्याच्या नंतर हिला थोडंसं स्क्रॉल करायचं खाली, थ्री डॉटवर जायचं आणि याला सेंड टू बॅक करून टाकायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला दिवाळी ही पी एन जी ॲड करून टाकायची, ठीक आहे, ॲड करायची इथं बघू शकता. आणि ही पी एन जी तुम्हाला इथं खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकायची. ॲडजस्ट केल्याच्या नंतर या दोन्हीची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. परत तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉ इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजते की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, मी तुम्हाला प्ले करून दाखवतो.
आणि चिवडा आणि मला लाडू पाहिजे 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 पाहिजे. मला लाडू पाहिजे. लाडू पाहिजे.
तर बघू शकता पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल सिम्पली तुम्ही एक व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच ट्रेनिंग नवीन नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.